हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्याकडे गणेशोत्सव खूप आनंदाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. तर यंदाचा गणेशोत्सव 27 ऑगस्टपासून सुरू झाला आहे आणि 6 सप्टेंबरला म्हणजे आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्याची सांगता होणार आहे. अनंत चतुर्दशी हा दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचा मानला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला हा दिवस साजरा केला जातो. तर या दिवशी आपल्या लाडक्या बापांचं विसर्जन केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे ज्याचा कधीच अंत होत नाही असं मानलं जातं. तर भगवान विष्णू हे संपूर्ण सृष्टीचे रक्षण करतात आणि सर्व काही नियंत्रित करत असतात. म्हणूनच या दिवशी लोक त्यांची पूजा करून सुख, शांती आणि समृद्धीची प्रार्थना करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी काही भक्त उपवास करतात आणि अनंत सूत्र घालतात. तर हा एक पवित्र धागा असतो ज्यामध्ये 14 गाठी असतात. पुरुष हा दोरा उजव्या हातामध्ये बांधतात आणि स्त्रिया डाव्या हाताला. तर असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर ज्यांच्या घरी 10 दिवस गणपती बसवले जातात ते या दिवशी बाप्पांचं विसर्जन करतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात सगळीकडे बाप्पांना निरोप दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार आजच्या दिवशी खूप शुभ योग तयार होत आहेत, ज्यामध्ये सुकर्मा योग, रवी योग, धनिष्ठा योग आणि शतभिषा नक्षत्रांचा समावेश आहे. तर या पवित्र योगांमध्ये भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यास अनंत पुण्य प्राप्त होतं असं मानलं जातं. अनंत चतुर्दशीला पूजेसाठी संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. सकाळी स्नान आणि ध्यान करून श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करावी. यंदाचा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6 वाजून 2 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 41 मिनिटांपर्यंत आहे. तर या व्रताची ताकद एवढी आहे असं मानलं जातं की पांडवांनी याच व्रताच्या प्रभावामुळे आपलं हरवलेलं राज्य परत मिळवलं होतं. म्हणून हा दिवस धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. तर या दिवशी काही खास उपाय देखील केले जातात. जर तुम्ही आज काहीच नाही केलं तरीही चालेल, पण फक्त एक छोटीशी गोष्ट संध्याकाळी नक्की करा, कारण तिचा परिणाम खूप मोठा असतो. संध्याकाळी केवळ कापुरासोबत एक खास वस्तू जाळायची आहे. हे केल्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष यांचा प्रभाव कमी होतो. इतकंच नाही तर 7 पिढ्यांचं चालत असलेलं दारिद्र्य सुद्धा नाहीसं होतं आणि संपूर्ण कुटुंबामध्ये समृद्धी आणि प्रगती होते. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती नेमकी कोणत्या वेळेमध्ये जाळायची आहे आणि कशी तुम्हाला जाळायची आहे याची सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपण सगळेच म्हणजे अगदी तुम्ही, मी आणि प्रत्येक जण आपलं आयुष्य सुखी आणि समृद्धी होण्यासाठी खूप कष्ट मेहनत करत असतो. पण अनेकदा असं होतं की मेहनत करून सुद्धा अपेक्षित यश मिळत नाही. पैसा येतो पण आलेला पैसा टिकत नाही. कामं सुरू होतात पण त्या कामांमध्ये अडथळे येतात, मनासारखी प्रगती होत नाही. कधी कधी यामागे काही कारणं असतात. आपल्या घरातली दोष, नकारात्मक ऊर्जा किंवा आपल्या स्वतःच्या कुंडलीतले ग्रहांचे वाईट प्रभाव. उदाहरणार्थ राहू, केतू, शनीचे दुष्परिणाम, पितृदोष, वास्तुदोष किंवा घरावर लागलेली वाईट नजर हे सगळं आपलं नशीब थांबवू शकतं. जर घरात सतत भांडणं होत असतील, मुलांची चिडचिड होत असेल, हट्टीपणा मुलांचा वाढलेला असेल, अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलं शिकलेले असून सुद्धा त्यांना योग्य ती नोकरी मिळत नसेल किंवा त्यांच्या लग्नामध्ये अडथळे येत असतील, अगदी संतान प्राप्तीमध्येही समस्या येत असतील तर त्याचीही मुळे अशाच दोषांमध्ये असतात. पण यावर उपाय आहेत. काही विशिष्ट तिथींना जसं की अनंत चतुर्दशी सारख्या खास दिवशी जर आपण योग्य श्रद्धेने काही उपाय केले तर हे दोष दूर करण्यास मदत होते आणि जीवनामध्ये पुन्हा सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि प्रगतीचं आगमन होतं. तर हा उपाय आपण आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत किंवा रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा केला तरीही चालेल. तर पहा, संध्याकाळी 6 ते 9:30 ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते आणि या शुभ वेळेत जर आपण मनापासून काही उपाय किंवा सेवा केली तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते आणि तिचं सातत्यानं आपल्या घरी आगमन होतं, म्हणजेच घरात कायम लक्ष्मीचा वास राहतो. पण कधी कधी आपल्याला वेळेच्या अडचणी असतात, त्यामुळे जर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करता आला नाही तर तुम्ही काळजी करू नका, तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय करू शकता. तर उपाय सुरू करण्याआधी सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही पूजा, सेवा किंवा उपाय जर अग्नीच्या साक्षीने केला तर त्याचा प्रभाव अधिक वाढतो आणि आपल्याला यश मिळण्याची शक्यता निश्चितच वाढते. यानंतर देवांची मनोभावे पूजा करा. गणपती बाप्पांची सुद्धा योग्य पद्धतीने पूजा करा, कारण ते विघ्नहर्ता आहेत आणि कोणतेही शुभकार्य त्यांच्या आशीर्वादाशिवाय पूर्ण होत नाही. यानंतर आपल्या घराचे सगळे दरवाजे आणि खिडक्या उघडून ठेवायचे आहेत, कारण आपल्या घरात जिथे कुठे नकारात्मक ऊर्जा, अडथळे, अलक्ष्मीचं अस्तित्व असेल तर ते सगळं घरातनं बाहेर जावं यासाठी ही प्रक्रिया खूप उपयोगी ठरते. तर हा उपाय आपण देवघरासमोर बसून करायचा आहे. सुरुवातीला एक मातीची पणती घ्या. मातीची पणती ही नैसर्गिक पंचतत्वापासून बनलेली असते आणि तिच्यात सकारात्मक ऊर्जा साठलेली असते. तर या मातीच्या पणतीत तुम्ही खोबऱ्याची एक कोरडी वाटी ठेवा. जर वाटी तुमच्याकडे नसेल तर एक छोटा खोबऱ्याचा तुकडा सुद्धा घेतला तरीही चालेल. नारळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते आणि त्याच्या वासाने, ऊर्जा प्रवाहाने घरातली नकारात्मकता, ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. यानंतर त्याच वाटीत 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंग आणि वेलदोडा हे पदार्थ जसे आपल्या जेवणाची चव वाढवतात तसंच आपल्या नशिबालाही चविष्ट करतात. तर हे दोन्ही घटक लक्ष्मी मातेला फार प्रिय मानले जातात आणि म्हणून जेव्हा आपण या वस्तूंमधून उपाय करतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर लक्षात घ्या, लवंग आणि वेलची अखंड आणि चांगल्या अवस्थेमधलेच घ्यायचे आहे, तुटलेले किंवा खराब झालेले नसावेत.
त्यानंतर थोडेसे काळे तीळ घ्या आणि तेही मातीच्या पणतीत टाका. काळे तीळ हे गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहेत आणि ते पितरांसाठी सुद्धा समर्पित केले जातात. काळे तीळ हे दारिद्र्य, ग्रहदोष, पितृदोष, शत्रुपीडा यासारख्या अनेक अडचणी दूर करण्यासाठी फार प्रभावी मानले जातात. म्हणूनच तिळांना दारिद्र्यनाशक असंही म्हटलं जातं. आता थोडे काळे तीळ आपल्या उजव्या हातात घ्या आणि तुमच्या घरात जितके सदस्य आहेत तर प्रत्येकाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळेला हे तीळ तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत, म्हणजे फिरवून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यांच्या शरीरावरनं तीळ तुम्हाला घालून नकारात्मक ऊर्जा शोषून घ्या. तर हे केल्यानंतर तीळ देखील मातीच्या पणतीत टाका आणि त्यानंतर देवघरात जो दिवा आपण लावलेला आहे तर त्याच्या ज्योतीच्या साहाय्याने मातीच्या पणतीमध्ये असलेला कापूर जो आहे तर तो आपल्याला पेटवायचा आहे. कापूर पेटवल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप सुद्धा टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे त्यातला चांगला धूर निघतो आणि जो आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्याला मदत करतो. थोडा वेळ ही मातीची पणती देवघरातच ठेवा आणि नंतर ती पणती उचलून संपूर्ण घराभर फिरवा. फिरवताना सतत एक मंत्र तुम्हाला मनामध्ये म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम गण गणपती नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः. हा जप करत तुम्हाला संपूर्ण घरामध्ये ही मातीची पणती म्हणजे कापराची पणती तुम्हाला फिरवायची आहे. घरभर दूर फिरवून झाला की शेवटी पणती मुख्य दरवाजाच्या अगदी मधोमध जमिनीवर ठेवायची आहे. जोपर्यंत कापूर जळतोय तोपर्यंत मंत्राचा जप चालू ठेवा. जेव्हा आपण कापूर आणि या पवित्र वस्तू एकत्र जातो, त्यावर मंत्राचा जप करतो, तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा, ग्रहदोष, पितृदोष आणि वास्तुदोष हे सगळं काही दूर होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी अलक्ष्मी घरात अडथळे निर्माण करत असते ती सुद्धा घरातनं बाहेर निघून जाते. कारण लक्ष्मी माता नेहमी त्या घरातच वास करते जिथे शांतता, सकारात्मकता आणि शुद्धता असते. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत करायचा आहे. जेव्हा मातीच्या पणतीतील कापूर पूर्णपणे शांत होईल म्हणजे जळून संपेल, तेव्हा त्यामध्ये जर काही वस्तू जळाल्या असतील किंवा उरलेल्या असतील तर त्या वस्तू घरापासून दूर नेऊन तुम्ही कुठेही दूर नेऊन टाकू शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकल्या किंवा डस्टबिनमध्ये टाकल्या तरीही चालतील. तर हा उपाय अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा यासारख्या अडचणी दूर होतात. तसेच 7 पिढ्यांपासून चालत आलेलं दारिद्र्य सुद्धा नष्ट होऊन तुमच्या कुटुंबाची प्रगती भरभरून होते. म्हणूनच या उपायाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येऊ शकते, अशी माझी मनापासून इच्छा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.